अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळी, पाहता पाहता श्रावणातला आपला दुसरा श्रावण सोमवार देखील आला आहे. उद्या चार ऑगस्ट आपला दुसरा श्रावण सोमवार असणार आहे. तर दुसऱ्या श्रावण सोमवारी आपणास माहिती असेल की शिवामुठी तीळ आहे. तर भरपूर जणांना प्रश्न पडणार आहे की तीळ वाहताना म्हणजे तीळ ही शिवामूठ शिवपिंडीवरती वाहताना पांढरे तीळ अर्पण करावे की काळे तीळ अर्पण करावे. सोबतच पांढरे तीळ जर आपण अर्पण केले त्याचे काय महत्त्व आहे किंवा ते कोणी अर्पण करावे, सोबतच काळे तीळ अर्पण करताना ते काळे तीळ कोणी अर्पण करावे आणि त्याचे काय महत्त्व आहे ते पण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सोबतच आपण ज्यावेळेस उद्या श्रावण सोमवारची शिवपूजा करणार आहे, अभिषेक करणार आहे, उपवास धरणार आहे, त्याच्या अगोदर सकाळी उठल्या उठल्या आपला एक संकल्प करायचा असतो. प्रत्येक श्रावण सोमवार तो संकल्प करायचा असतो. तो संकल्प कसा बोलायचा आहे, कसा करायचा आहे. सोबतच आपल्याला जी शिवामूठ आपण वाहतो प्रत्येक श्रावण सोमवारी, त्या शिवामुठीच्या धान्याचा आपल्याला शेवटी काय करायचं आहे ते पण संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओत देणार आहे. तसेच नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, उद्या चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुसरा श्रावण सोमवार आणि बघायला गेलं तर उद्या श्रावण सोमवारी दुसरी शिवामूठ जी आहे ती तीळ सांगण्यात आलेली आहे. पहिला आपल्या श्रावण सोमवारी तांदूळ झाली, आता दुसरी आपली जी शिवामूठ आहे ती तीळ आहे. तर आता सांगायला गेलं तर आपल्याला सगळ्यात प्रथम बघायचं आहे ते म्हणजे की आता उद्या आपण सकाळी लवकर उठणार, शुचिर्भूत होणार. ते झाल्यावरती आपण ज्यावेळेस उपवासाला सुरुवात करतो किंवा आपण शिवपूजा करायला किंवा शिवाभिषेक करायला, रुद्राभिषेक करायला सुरुवात करतो किंवा आपण मंदिरात ज्यावेळेस पूजेसाठी जातो त्याच्या अगोदर आपल्याला घरी देवपूजा वगैरे, घर स्वच्छ करून, उंबऱ्याची पूजा वगैरे करून, हळदीचं लेपन करून, सगळं रांगोळी वगैरे काढून आपलं सगळं झालं आणि देवपूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपला संकल्प सोडायचा असतो त्या दिवशी त्या दिवशीच्या पूजेचा आणि उपवासाचा. तर तो संकल्प कसा सोडायचा ते तुम्हाला सुरुवातीला सांगते. आता काय करायचं, आपली देवपूजा वगैरे झाली की आपल्याला काय करायचं, संकल्प सोडताना आपणास माहिती आहे की आपण हातामध्ये पाणी घेतो, ताम्हण समोर घेतो आणि थोडीशी अक्षदा, हळद, कुंकू आणि फूल घ्यायचं हातामध्ये, धूपदीप चालू ठेवायचा आणि हातामध्ये तुम्हाला संकल्प बोलायचं. तर हातामध्ये पाणी घेऊन ते सर्व साहित्य त्यात टाकायचं आणि बोलायचं की हे महादेवा, आज श्रावणातला दुसरा श्रावण सोमवार आहे, आज मी श्रावण सोमवार निमित्त मी आज उपवास करणार आहे दिवसभर, म्हणजे दिवसभर उपवास करून संध्याकाळी उपवास सोडणार आहे. आज मी शिवपूजा करणार आहे, रुद्राभिषेक करणार, ज्या काही तुम्ही सेवा करणार आहात मनोभावे श्रद्धेने ते सर्व त्यात सांगायचं आहे, बोलायचं आहे. त्या सर्व सेवा, सर्व माझा जो काही उपवास आहे तो सर्व काही व्यवस्थित पार पडू दे, निर्विघ्न पार पडू दे आणि झालेली सेवा तुमच्या चरणी मी अर्पण करणार आहे, असा संकल्प सोडायचा असतो. किंवा त्याच्यामध्ये तुमच्या ज्या काही इच्छा असेल किंवा कुठली अडचण असेल ती दूर होण्यासाठी किंवा ती इच्छा पूर्ण होण्यासाठी देखील तुम्ही त्याच्यामध्ये ते बोलू शकता. आधी सुरुवातीला सांगेल की नाव सांगायचं, गोत्र सांगायचं आणि त्यानंतर तुमचा संकल्प सांगायचा की तुम्ही काय संकल्प करत आहात तेवढ्या दिवसापुरता, म्हणजे तेवढ्या एका दिवसापुरता तो संकल्प आपल्याला सांगायचा असतो. आपल्याला संकल्प म्हणजे पाणी सोडताना त्यामध्ये बोलायचा असतो आणि तुमची इच्छा, अडचण जी असेल ते सुद्धा बोलायचं असतं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते जे पाणी आहे हातात ते तुम्हाला ताम्हणात सोडायचं आहे आणि ताम्हणातलं जे काही पाणी आहे ते तुम्ही तुळशीचं रोप सोडून दुसऱ्या कुठल्याही झाडाला टाकू शकता. तर हा झाला संकल्प. संकल्प करूनच कुठलीही त्या दिवशीची पूजा असेल, व्रत असेल, वैकल्य असेल किंवा उपवास असेल किंवा तुम्ही जी काही पूजा पा पाठ पारायण जी काही सेवा करणार आहात त्याबद्दल तर तुम्हाला आधी सकाळी संकल्प सोडायचा असतो, तो अशा प्रकारे सोडावा. आणि त्याच्यानंतरच तुम्ही मग रुद्राभिषेक असेल, शिवपूजन असेल किंवा तुम्ही मंदिरात जाणार असाल, उपवासाला सुरुवात करणार असाल तर या सर्व गोष्टी तुम्ही सुरुवात करू शकता. हा झाला आपला संकल्प. दुसरी महत्वाची गोष्ट, आता उद्या आपल्याला शिवामूठ सांगितलेली आहे ती म्हणजे तीळ. तीळ आता पांढरे पण असतात आणि काळे पण असतात. आता सर्वप्रथम तुम्हाला मी काळे तिळाचं तुम्हाला सांगते. तर काळे तीळ पण आपण उद्या महादेवाच्या पिंडीवर शिवलिंगावर अर्पण करू शकतो. पण ते कोणी अर्पण करावे ते पण चांगलंच आहे, पण कोणी अर्पण करावे? ज्यांना पितृदोष आहे, ज्यांना राहू म्हणजे ज्यांना राहू केतू शनीची काही समस्या आहे, प्रखर पितृदोष सांगितलेला आहे, नंतर काल सर्पदोष ज्यांच्या कुंडलीमध्ये सांगितलेला आहे, ज्यांना खूप अडचण आहे म्हणजे या पितृदोषाची खूप त्रास होतो आहे, असं काही असेल, पित्रासंबंधित काही समस्या असतील, शनी राहू केतूच्या काही समस्या असतील किंवा सरळ सरळ काल सर्पदोष सांगितला असेल तर त्या सर्व व्यक्तींनी उद्या महा म्हणजे महादेवाच्या पिंडीवरती किंवा शिवलिंगावर उद्या शिवामूठ अर्पण करताना काळे तीळ अर्पण करावे. हे खूप छान शास्त्रामध्ये जर महत्त्व सांगितलेलं आहे, कारण की काळे तीळ हे आपण आपल्या पितरांसाठी कुठल्याही गोष्टीमध्ये वापरत असतो. त्याच्यामुळे उद्या महादेवाच्या पिंडीवर तुम्ही नक्कीच उद्या काळे तीळ अर्पण करू शकता. बेलपत्र, पांढरं फूल अर्पण करायचं आहे. ज्यांना कोणाला परत सांगेल, पितृदोष, प्रखर पितृदोष सांगितला आहे, काल सर्पदोष सांगितला आहे, शनी राहू केतूच्या तुमच्या कुंडलीमध्ये पत्रिकेमध्ये काही अडचण सांगितलेली आहे, ग्रह खराब असतील तर नक्कीच उद्या महादेवाच्या पिंडीवर काळे तीळ अर्पण करा. आणि काळे तीळ आपणास माहिती आहे, कुठलीही शिवामूठ अर्पण करताना ज्या सौभाग्यवती स्त्री आहे त्यांनी एक मंत्र बोलायचा असतो आणि बाकीच्यांनी तुम्ही जे कोणी आहेत पुरुष मंडळी असेल किंवा कुमारिका असतील किंवा मुलं असतील त्यांनी जर ते पण वाहत असतील शिवपिंडीवर शिवामूठ तर त्यांनी ओम उमा महेश्वराय नमः किंवा ओम नमः शिवाय म्हणून शिवामूठ अर्पण करू शकता. आणि सोबतच ज्या सौभाग्यवती स्त्री आहेत त्यांनी तरी नक्कीच असं म्हणतात किंवा शास्त्रामध्ये लग्न झाल्यावरती पाच वर्ष तरी शिवामूठ नक्की व्हावी, कारण की लग्न झाल्यावरती ती जी मुलगी आहे ती एका नवीन घरामध्ये एका परिवारामध्ये जात असते, त्यावेळेस ती शिवामूठ वाहताना आपल्याला एक मंत्र बोलायचा असतो, तो म्हणजेच काय म्हणजेच काय शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे ननन जावा भरता भरतार देवा, सर्व नावडतीची आवडती कर्रे देवा. हे प्रत्येकाने म्हणायचं असतं, कारण की जी विवाहित म्हणजे आपली जी आपण विवाहित स्त्री आहे ते एका नवीन परिवारामध्ये येतो, जे सासू सासरे ननन जावा दीर वगैरे सगळेजण असतात. काही काहींच्या घरामध्ये काही प्रॉब्लेम्स असतात, मग आवडतीची नावडती म्हणजे त्या परिवारामध्ये मला आवड म्हणजे नावडतीची आवडती कर्रे देवा अशी आपल्याला महादेवाकडे प्रार्थना करायची असते, ती शिवामूठ अर्पण करायची असते. आणि बाकीच्यांनी जे विवाहित स्त्रियांना हा मंत्र बोलायचा असतो आणि बाकीच्यांनी सगळ्यांनी ओम उमा महेश्वराय नमः किंवा ओम नमः शिवाय नमः शिवाय म्हणून जर तुम्ही शिवामूठ अर्पण केली पाच वेळेस बोलून अकरा वेळेस बोलून तरी सुद्धा चालणार आहे. तर तुम्हाला सांगितलं मी काळे तीळ का अर्पण करायचे आहे. सोबतच काळे तीळ खरं सांगते शास्त्रामध्ये पितरांसंबंधित कुठलीही समस्या असेल, अडचण असेल किंवा कुंडलीमध्ये काही दोष असतील तर त्यांच्यासाठी ते निवारण्यासाठी उद्या महादेवाच्या पिंडीवर नक्कीच काळे तीळ तुम्ही अर्पण करायचे आहे. सोबतच आणि काळे तीळ का अर्पण करतात, सोबतच आपल्या शरीर आपल्यामध्ये जो काही राग आहे, क्लेश आहे किंवा किंवा ईर्ष्या आहे किंवा अहंकार आहे तो सुद्धा निवारण्यासाठी आपण म्हणजे खूप जणांना तो त्रास असतो, तो कुठेतरी तो कमी व्हावा असं प्रत्येकाला वाटत असतं, तर तो निवारण्यासाठी सुद्धा तुम्ही उद्या काळे तीळ, बेलपत्र आणि पांढरं फूल, तुम्हाला धोत्र्याचं फूल असेल किंवा धोत्र्याचं फळ असेल ते तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आता हे झालं काळे तिळाचं, सोबतच पांढरे तीळ. आता पांढरे तीळ म्हटलं तर शांत म्हणतात ना किंवा एक सौभाग्याचं किंवा एक शांत आणि सुस्थिर ते एक प्रतीक मानलं जातं. आणि सोबतच पांढरे तीळ कोणी अर्पण करावे तर पांढरे तीळ त्या व्यक्तीने अर्पण करावे ज्यांना अखंड सौभाग्याचं म्हणजे वरदान पाहिजे आहे. सोबतच अखंड लक्ष्मी प्राप्ती घरामध्ये व्हावी, आपल्यामध्ये शांतता, सुव्यवस्था, सुख समृद्धी घरामध्ये नांदावी, तर प्रत्येकाने महादेवाच्या शिवलिंगावर पिंडीवर उद्या तुम्ही पांढरे तीळ अर्पण करायचे आहे, जे शांततेचं प्रतीक मानलं जातं आणि माता महालक्ष्मी सुद्धा ते एक म्हणजे प्रतीक मानलं जातं पांढरे तीळ म्हणून. तर तुम्ही उद्या नक्कीच हे पांढरे तीळ सांगितल्याप्रमाणे अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी कुटुंबाच्या म्हणतात ना कुटुंबाच्या आरोग्यासाठी, उत्तम आरोग्य असेल किंवा सुख समृद्धी असेल किंवा विविध प्रकारची प्रगती, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी, मुलं बाळ असेल त्यांचं उत्तम आरोग्य त्यांना लाभावे यासाठी, एकंदरीत काय तर संसार हा आपला सुखाचा समृद्धीचा व्हावा, अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं. सोबतच आपल्यामध्ये सुद्धा जर काही म्हणतात ना की बा चंचल मन असेल, कुठेतरी शांतता, मन स्थिर व्हावं यासाठी सुद्धा पांढरे तीळ महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण केले जातात. तर त्यामुळे तुम्ही पांढरे तीळ देखील उद्या तुम्ही अर्पण करू शकता. तुम्हाला सांगितलंय ज्यांना जी अडचण आहे, ज्यांना पित्रा संबंधित, काल सर्पा काल सर्प दोषा संबंधित किंवा राहू शनी केतू संबंधित काही तुम्हाला जर प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही काळे तीळ अर्पण करा. ज्यांना अखंड सौभाग्य प्राप्त करायचं आहे, ज्यांना सांगेल की बा तुम्हाला संतती प्राप्ती व्हावी असं वाटत आहे, अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी, सोबतच घरामध्ये सुख समृद्धी नांदावी असं वाटत असेल, आपल्यामध्ये सुद्धा काही शांतता ला म्हणजे आपल्यामध्ये सुद्धा शांतता आपल्याला लाभावी यासाठी सुद्धा तुम्ही पांढरे तीळ अर्पण करू शकता. आता पांढरे तीळ अर्पण करायचे आहे, सोबत बेलपत्र आणि सोबत आपल्याला सांगितल्याप्रमाणे धोत्र्याचं फूल असेल, पंचामृताने तुम्ही सुरुवातीला सकाळी तुम्ही अभिषेक करणार असाल, दुधाने अभिषेक करणार असाल आणि सोबतच उद्या रुद्राभिषेक करायला सुद्धा विसरू नका. आणि अजून एक गोष्ट, ज्यांची कुंडलीमध्ये शुक्र आणि शुक्र जर तुमचा जर खरंच असेल कुंडलीमध्ये शुक्र हा कमकुवत सांगितला असेल त्यांनी सुद्धा तुम्ही उद्या पांढरे तीळ नक्कीच अर्पण करा, जे माता महालक्ष्मीचं प्रतीक आहे. म्हणून तुम्हाला सांगते की शिवलिंगावर नक्कीच हे अर्पण करायला विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आता आपण शिवामूठ अर्पण करतो प्रत्येक श्रावण सोमवारी, तर ते शिवामुठीचं जे काही धान्य आहे ते काय करायचं आहे, तर आपण श्रावण सोमवारी ते दिवसभर तिथे ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण पूजा उचलतो त्यावेळेस ते धान्य हळूहळू शिवलिंगावरून पूर्णपणे काढून घ्यायचं आहे आणि काढून त्या धान्यामध्ये थोडीशी भर टाकायची, मूठभर भर टाका आणि ते धान्य तुम्ही कोणाला तरी दान करू शकता, गरजू व्यक्तींना दान करू शकता. कारण की हे खूप जास्त शास्त्रामध्ये ह्यालाच मान्यता आहे की बा शिवलिंगावर शिवामूठ अर्पण करणे म्हणजेच काय, धान्य दान करू शकता तुम्ही, एक अर्पण करणे आपण. तर ते तुम्ही जी शिवामूठ आहे त्याच्यामध्ये थोडीशी धान्य तुम्ही ॲड करायची आहे, थोडी मूठभर धान्य त्याच्यामध्ये ॲड करा आणि गरजू जे व्यक्ती आहेत किंवा मंदिरामध्ये किंवा कुठेही तुम्हाला जे जिथे भेटतील तिथे तुम्ही ते दान करू शकता. सोबतच ज्यांना दान करणं करण्यासाठी कोणी व्यक्ती नाही भेटला तर त्यांनी सरळ सरळ पक्ष्यांना जरी टाकले ते धान्य एक प्रकार ते म्हणजे पक्ष्यांच्या मुखावाटे जरी गेलं तरी सुद्धा चालेल, पण ते कुठेही वाया जाऊ नये, कचऱ्याच्या डब्यामध्ये जाऊ नये, कुठल्याही निर्माल्यात ते टाकू नये. ते जे शिवामूठ आहे त्याचं नक्कीच कोणातरी मुखामध्ये ते जावं याची नक्कीच तुम्हाला काळजी घ्यायची आहे. प्रत्येक श्रावण सोमवारी ते शिवामूठ म्हणजे काही साधी सुधी नाही आहे. शिवामूठ अर्पण केली म्हणजे की दुसऱ्या दिवशी आपण निर्माल्या सकट ते घेऊन आपण कसं टाकावं असं करू नका. तर ते एकतर पक्ष्यांना टाका, त्याच्यामध्ये तुम्ही धान्य ॲड करून तुम्ही ते दान सुद्धा करू शकता, तसं जर केलं सुद्धा तरी चालणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की उद्या तुम्ही दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ अर्पण करताना म्हणजे तीळ ही शिवामूठ अर्पण करताना पांढरे किंवा काळे दोन्हीही तुम्ही अर्पण करू शकता. शास्त्रामध्ये तर विविध त्याची माहिती आणि सांगितलेली आहे आपल्याला. ज्यांना जे प्रॉब्लेम्स असतील मी सांगितले आहे तुम्हाला तर व्हिडिओमध्ये, ज्यांना जो प्रॉब्लेम असेल त्यांनी ते उद्या तीळ अर्पण करायचे आहे. दोन्हीही तीळ शास्त्रामध्ये त्याला मान्यता आहे आणि ते दोन्ही तीळ तुम्ही अर्पण करू शकता. आता अजून एक सांगेल की ज्यांना कोणाला खरं सांगेल की अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी वाटत असेल त्यांनी एक तोडगा करावा तिळाचा. उद्या उद्या त्यांनी काय करावं, तुपामध्ये शुद्ध काही तुपामध्ये काळे आणि पांढरे तीळ समप्रमाणात घेऊन मिक्स करावे आणि महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करावे. किंवा ज्यांना कोणाला पितृदोष किंवा कालसर्प दोष असेल किंवा त्याचा काही प्रॉब्लेम्स असेल, प्रखर पितृदोष असेल, त्यांनी सुद्धा उद्या गंगाजलामध्ये काळे तीळ किंवा पांढरे तीळ थोडेसे मिक्स करायचे किंवा काळे तीळ जरी अर्पण केले, पांढरे टाकू नका, फक्त काळे टाका गंगाजलामध्ये आणि ते जे पाणी आहे ते शिवलिंगावर तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे सुद्धा तुम्ही उद्या करू शकता. तर विविध तोडगे उपाय आहे त्याच्यावरती तुम्ही या एवढे जरी केले तरी खूप होईल तुमचं. नक्कीच मनोभावे श्रद्धेने महादेवांकडे प्रार्थना करा, नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स असतील ते नक्कीच तुमचे ते दूर करतील. कारण की आपले महादेव जे आहेत ते भोले आहेत, सांब सदाशिव आहेत, त्यामुळे नक्कीच ते लवकर प्रसन्न होतात आणि तुम्हाला आशीर्वाद नक्कीच देतात. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.